P C T Infinity. P C T's Infinity. P C T's Infinity. P C T's Infinity.
श्रोते हो नमस्कार. आपण ऐकत आहात P C T Infinity ninety point four F M. आता वेळ झाली आहे आपल्या मालिकेची, जिचं नाव आहे सोनेरी नामा. आजच्या या भागामध्ये आज आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे एखाद्याला सोन्याचा बिझनेस जर सुरू करायचा असेल तर बिझनेस सुरू करण्यापासून ते बिझनेस वाढवण्यापर्यंत नेमकं काय काय करणं गरजेचं असतं, तो बिझनेस वाढावा म्हणून कुठल्या गोष्टीची खबरदारी घ्यावी, अशा बऱ्याच टिप्स आज तुम्हाला ऐकायला मिळणार आहेत आपल्या ज्वेलरी बिझनेस कन्सल्टंट स्मिता देशपांडे यांच्याकडून. आणि यांच्याशी संवाद साधलाय आर जे विद्याने. ऐकूयात मालिका सोनेरी नामा. श्रोते हो नमस्कार. P C T Infinity ninety point four F एमवर मी आहे तुमच्यासोबत आर जे विद्या. सोनेरी नामा या मालिकेचा आजचा आपला सहावा भाग आहे आणि आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत स्मिता देशपांडे, ज्या आहेत ज्वेलरी बिझनेस कन्सल्टंट. तर श्रोते हो, आजपर्यंत आपण पाच भाग पाहिले आणि त्या पाच भागामध्ये आपण वेगवेगळे विषय घेऊन सविस्तर माहिती त्या गोष्टींबद्दलची घेतली. मग तो सोन्याचा इतिहास असेल, सोन्याच्या कॅरेटबद्दलची माहिती असेल किंवा सोनं नेमकं कुठल्या कुठल्या गोष्टींसाठी वापरण्यात येतं आणि वेगवेगळ्या प्रदेशागणिक सोनं किंवा दागिने कसे बदलत जातात याबद्दलची सविस्तर माहिती आपल्याला स्मिता देशपांडे मॅडमनी दिलेली आहे. तर आजचा भाग आहे आपला सोन्याचा व्यवसाय. तर आज आपण या सहाव्या भागात बघणार आहोत तो म्हणजे सोन्याचा व्यवसाय. एकंदरीत सोन्याचा व्यवसाय करायचा कसा असतो आणि त्याबद्दलचे अनेक विषय काय आहेत तेच आज आपण जाणून घेणार आहोत स्मिता देशपांडेंकडून. तर स्मिता मॅडम, तुमचं इन्फिनिटी कम्युनिटी रेडिओच्या स्टुडिओमध्ये मी विद्या तुमचं मनापासून स्वागत करते.
खूप खूप धन्यवाद विद्या, तुम्ही मला येऊन इथे संधी देताय ही सगळी सांगायची आणि माझ्या आवडीचा विषय श्रोत्यांच्या समोर सादर करायची, त्याच्याबद्दल मी खरंच तुमच्या सगळ्यांची खूप आभारी आहे.
येस. तर स्मिता मॅडम, आपण कार्यक्रमाला सुरुवात करूयात.
हो हो नक्कीच.
मला आत्ता हेच विचारायचं आहे की सोन्याचा व्यवसाय हा प्रत्येकाला माहिती आहे, दागिने खरेदी करणं, विक्री करणं इथपर्यंतच आपल्याला या गोष्टी माहिती आहेत.
बरोबर आहे.
पण हा सोन्याचा व्यवसाय नेमका कोणकोणत्या प्रकारे करता येतो, अजून वेगळ्या पद्धतीनं कसा व्यवसाय करता येतो?
अ, अगदी बरोबर. म्हणजे ज- सर्वसामान्य लोकांच्या ह्या माहितीमध्ये अगदी सोन्याचा व्यवसाय म्हणजे दागिने विकणे हेच असतं.
हं, हो.
पण दागिन्याच्या व्यतिरिक्त सुद्धा सोन्याचे काही अ, व्यवसायाचे स्वरूप आहेत.
हं, हं.
म्हणजे अ, काही जण जे आहेत ते सोन्याचे आपण बिस्किट्स आहेत, त्याला बुलियन म्हणतो सोन्याच्या व्यापाराच्या ह्याच्यामध्ये.
हो. बर.
तर बिस्किट्स, कॉईन्स तयार करून ते फक्त त्याचाच व्यवसाय करतात.
हं, हं, हं.
तर काही जण जे आहेत ते सोन्याच्या बाबतीमध्ये अ, तुमचं फक्त ट्रेडिंग करतात.
बर.
हां, काही जण आहेत ते गुंतवणुकीसाठी फक्त गोल्ड बॉन्डचा हे करतात, म्हणजे त्यांची सिक्युरिटीज असतात, इन्शुरन्सचं असतं सोन्याच्या बाबतीमध्ये त्यांच्याकरता.
हं, हं, हं.
काही जण सोनं गहाण ठेवून घेण्याबद्दलचं त्याचा व्यवसाय आहे. आपल्याला बऱ्याच काही कंपनीज अशा माहिती आहेत की ज्या सोनं गहाण ठेवून लोकांना पैसे देतात. बऱ्याच बँकांमध्ये पण अशा हे होतात.
अच्छा.
तर हे सगळं आहे. आणि त्याच्याच बरोबरीने जर दागिन्यांच्या बाबतीमध्ये आपण म्हणालो तर दागिने मॅन्युफॅक्चरिंगचा एक भाग येतो.
हं, हं.
तर त्याच्यामध्ये दोन प्रकारे की काही कारागीर जे आहेत ते हाताने दागिने तयार करणारे व्यवसाय करतात, तर काही जे आहेत ते मॅन्युफॅक्चरिंगच्या म्हणजे मशीन ज्वेलरीज तयार करतात.
हं. हं, हं. अच्छा.
आणि म्हणजे हे दोन्ही वेगवेगळे भाग आहेत त्याच्यामध्ये.
हं, हं, हं.
तर ह्याच्याप्रमाणे मग ते जेव्हा तिथे मॅन्युफॅक्चरिंग होतं तेव्हा त्याच्यानंतर मग ते होलसेलिंग पण आलंच त्याच्यामध्ये, पुन्हा मग ते रिटेलिंग पण आलंच त्याच्यामध्ये.
हं, हं. बरोबर.
तर ह्या सगळ्या प्रकाराने सोन्याच्या व्यवसायाला दिलेला आहे. प्रचलित असा फक्त दागिन्यांचा जरी असला तरी अजून काही त्याला कनेक्टेड व्यवसाय बरेच आहेत त्याच्यामध्ये.
हं, हं, हं. बरेच आहेत.
हम्म.
अच्छा. मग या व्यवसायाची काही वैशिष्ट्ये आपल्याला सांगता येतील का?
बरेच आहेत सोन्याच्या व्यवसाय. म्हणजे सोनं हेच एक चकाकणारं म्हणून म्हटलं जातं, तर ते चकाकीसारखेच त्यांचे वैशिष्ट्य पण चकाकी चकाकणारी आहेत.
हं. हो, हो. अच्छा.
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे सोन्याच्या दागिन्यांमध्ये तुम्हालाही माहिती की प्रचंड व्हरायटी असतात.
हो.
म्हणजे तुम्ही कानातलं घ्यायला गेल्यानंतर तुम्हाला तो सेल्स पर्सन एवढे कानातले दाखवतो की तुम्ही कन्फ्यूज होऊन जाता की मी कुठलं घेऊ, बरोबर आहे.
हं. खरंय. हो, हो.
तर एक तर व्हरायटी भरपूर त्याच्यामध्ये तुम्हाला मिळते.
हं.
बरं, सोनं हा धातू असा आहे की तो न गंजणारा आहे, तो तुम्ही वर्षानुवर्षे वापरू शकतात.
हं. हं. खरंय.
तिसरी गोष्ट, सोनं तुम्ही घेता तर तुम्ही जसं इतर धातूचे घेतलं तर त्याची गुंतवणूक म्हणून तुम्ही नाही, पण सोन्याचा दागिना हा तुम्ही हौस म्हणून पण वापरू शकता आणि तुम्ही तो काय म्हणता गुंतवणूक म्हणून पण त्याच्याकडे तुम्ही बघू शकता.
हं. हं, हं. बघू शकतो. हो.
तर तो पण एक त्याच्यामध्ये आहे. शिवाय तुमच्या बजेटमध्ये तुम्हाला पाच ग्रामची अंगठी, दहा ग्रामची चेन असं काही घ्यायचं असेल तर तसे त्यांच्याकडे तयार असतात, नसेल तर ते ऑर्डरनी तयार करून देतात.
खरंय. हं. अच्छा. हं, हं.
तर हे म्हणजे तुम्हाला सहज आणि उपलब्ध आणि चांगल्या पद्धतीने उपलब्ध होणारे, विश्वासाने उपलब्ध होणारे असे अनेक ज्वेलर्स आहेत की जे तुम्हाला पाहिजेल तसे दागिने करून देतात.
हं. बर.
अजून वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक प्रसंगाला तुम्हाला अनुरूप दागिने हल्ली तयार मिळतात.
अच्छा.
ते सोन्यात असू दे किंवा चांदीत असू दे मिळतात.
हं, हं, हं.
म्हणजे आता तर हल्ली सगळ्यांचा सेलिब्रेशन हा प्रत्येकाच्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग झालेला आहे, बरोबर आहे.
हो, हो. बरोबर.
आणि कोविडने आपल्याला हे सेलिब्रेशन खूप छान पद्धतीने शिकवलं की आज आलेला समोरचा क्षण कसा एन्जॉय करायचा.
हं. <laughs> खरंय.
मग अगदी अगदी माद मदर्स डे असू दे, फादर्स डे असू दे, डॉटर्स डे असू दे, थ थर्टी फर्स्ट डिसेंबर, म्हणजे सणवार तर वेगळेच वेगळे, पण हो पण बर्थडेज म्हणा किंवा थर्टी फर्स्ट डिसेंबर, असू दे, पंधरा ऑगस्ट असू दे, सव्वीस जानेवारी, अगदी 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 म्हणजे ह्या सगळ्या प्रसंगानुरूप दागिने हे सोन्याचे तयार होतात.
हं. हो, प्रत्येकाचे बर्थडेज असतील. इव्हन डोहाळ जेवण सुद्धा खूप महत्वाचं आहे याच्यासाठी. हो ना. दागिना, हां. हं.
हे त्याचं एक सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे.
खरंय.
आधुनिक पद्धतीने आता जे काही दागिने आहेत तर एकाच दागिन्याचे चार तीन ते चार नवीन उपयोग असू शकतात.
हं.
म्हणजे एकच दागिना आहे तो तुमचा लॉंग नेकलेस होऊ शकतो, तोच तुमचा शॉर्ट नेकलेस होऊ शकतो, त्याचं नुसतं पेंडंट होऊ शकतं, त्याचा कंबरपट्टा होऊ शकतो, त्याचा बाजूबंद होऊ शकतो.
हं, हं. हां. बरं. हं, हं. अच्छा. बरं.
असे सुद्धा दागिन्यांमध्ये खूप वेगवेगळं आहे. सो दागिन्यांचे खूप वैशिष्ट्य आहेत आणि त्याच्यामुळे तुम्हाला पाहिजेल ते पाहिजेल ते दागिने, पाहिजेल त्या प्रसंगाचे दागिने हे तुम्हाला मिळणं हे सगळ्यात मोठं सोन्याच्या व्यवसायाचं वैशिष्ट्य आहे.
हां, हां, हां. हं. बरं, किती छान. म्हणजे आत्ता अ, ग्राहकांची गरज ओळखून बाजारपेठेमध्ये इतक्या सगळ्या व्हरायटीज किंवा तुम्ही म्हणालात की प्रसंगानुरूप जे काही दागिने बनतात, ते आज व्यापारी आपल्या पेढीवरती ते विकण्यासाठी ठेवतात आणि ग्राहकसुद्धा तो अगदी आवडीनं खरेदी करतो.
हो हो हो, अगदीच. येस. आता म्हणजे तुम्ही थोडक्यात जर ह्या शब्दाला आपण म्हणायचं म्हटलं की जसं आता जसं अन्न वस्त्र निवारा ही आपली प्राथमिक गरजा आहे, तसंच दागिने हे सुद्धा आता तुमची एक गरजच झालेली आहे, कारण सेलिब्रेशनचा एक भाग तो दागिना म्हणून सुद्धा आहेच आहे त्याच्यामध्ये.
हां. गरज आहे. हो. हं. हं. हं, खरंय.
हम्म.
आता आपण अ, सोन्याच्या पेढी इतक्या बघतो.
हम्म, हम्म.
म्हणजे रोडवर जाता-जाता आपल्याला बरीच अ, दुकानं दिसतात सोनाराची.
हो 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 हो.
पण हा ज्यावेळी व्यवसाय आपण करत असतो किंवा एखाद्याला नवीन व्यवसाय सोन्यामध्ये सुरुवात करायची आहे, तर त्याची नेमकी अ, विचारसरणी कशी असावी लागते हा व्यवसाय सुरू करत असताना?
हम्म. हम्म. सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्ही सोन्याचा व्यवसाय सुरू करत आहात तर तुमचा पहिला विचार हा असायला पाहिजे की हा व्यवसाय मी का करतोय, फक्त पैसे कमवायला करतो आहे का मला ह्याच्यातनं अजून दुसरं काही, कारण की सगळ्यात मुळात सोनं हा भारताच्या जी डी पीमध्ये मोठा कॉन्ट्रीब्युशन करणारा व्यवसाय आहे सोन्याचा व्यवसाय.
हं. हं, हं, हं. हं, हं. बरं.
त्याच्यामुळे तो व्यवसाय कशाकरता करतो आहे हा सगळ्यात त्याचा पहिला दृष्टिकोन.
हं.
दुसरं, तो जेव्हा सुरू करतो त्यावेळेस त्याच्या परिसराचं बघणं त्याला गरजेचं आहे की माझं शॉप जे आहे त्याच्या आजूबाजूचा एरिया कोणता आहे, बरं ज्या एरियामध्ये ते करणार आहे तिथे राहणारा ग्राह ग्राहक कसा आहे, कारण पहिला ग्राहक त्यांचा तोच असणार आहे ना जो आसपासच्या एरियामध्ये, म्हणजे अगदी त्यांचे जरी काही ठरलेले ज्वेलर्स असले तरी सगळ्यात पहिल्यांदा कुतूहल म्हणून बघायला का असेना पण त्यांच्याकडे ते जाणार आहेत.
हं, हं. हां. बरं. हं, हं, हं. बरोबर आहे. हो, हो. हं. हं.
म्हणजे पहिला ग्राहक तर आसपासच्या एरियातला आहे, मग ह्या एरियातल्या ह्या क्लायंटला कसे का दागिने लागतात हे सगळे त्यांना असणं त्यांच्याकडे माहिती असणं गरजेचं आहे आणि त्यांनी त्या पद्धतीने त्यांनी तिथे तो आपला इन्व्हेंटरी त्यांनी तिथे ठेवणं गरजेचं आहे.
खरं आहे. हो. हं, हं, हं. हं. हां. हं, हं.
दुसरी गोष्ट, पूर्वीच्या काळी सोन्याला फक्त सेव्हिंग्स किंवा दागिने असं म्हणत होते, पण आता मी मघाशी म्हटल्याप्रमाणे सोन्याचे वेगळे वेगळे सगळे उपयोग पण आहेत, त्याच्यामुळे त्या सगळ्या सोयी सायक तिथे ग्राहकाच्या होणं गरजेचं आहे.
हं. हं, हं. हां.
की काही जणांना एकदम लाख दोन लाख रुपये घालून दागिने जमत नाही, तर त्यांच्या सोयीच्या काही स्कीम्स असतात त्या त्यांच्याकडे तुम्ही चालू करू शकता तिथे.
हो. हं, हं, हं. अच्छा.
म्हणजे ह्या बऱ्याच गोष्टी त्यांच्याकडे त्यांना विचार, म्हणजे वेगळं वेगळं माझ्या कस कस्टमरला मी काय देऊ शकेल आणि माझ्याकडे आलेला कस्टमर हा परत परत माझ्याचकडे येत राहील ह्याच्यासाठी मला काय करावं लागेल, ह्या सगळ्या गोष्टींची विचारसरणी त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे.
देऊ शकतो. हां. हां. बरोबर. हं, हं, हं. गरजेचं आहे. हं, हं.
याच्याचबरोबर स्टाफ पण तुमचा त्याच्यासाठी स्किलफुल असायला पाहिजे, तर हे सुद्धा त्याच्यामधलं एक महत्त्वाचं गोष्ट येते.
हं, हं.
सो ह्या सगळ्या गोष्टींचा व्यवसाय तुम्हाला किती लाँग टर्म करायचा आहे का थोड्या दिवसाकरता करायचा आहे, तो तुम्हाला ब्रँड बनवायचा आहे का साधं सोन्याच्या दागिन्याचं दुकान बनवायचं आहे, या सगळ्या गोष्टींवरती अवलंबून आहे ही विचारसरणी सगळी.
हं. हां. हं, हं, हं. अच्छा, म्हणजे सोन्याचा व्यवसाय जर अ, सुरू करायचा असेल तर खूप अ, गोष्टींचा विचार करणं गरजेचंच आहे.
अगदीच अगदीच आहे.
हां.
किंबहुना मी म्हणते कोणताही व्यवसाय सुरू करा, पण सोनं हे मोठी गुंतवणूक असणार आहे ना त्यांची, आणि त्याच्यामुळे मुळात त्याच्यामध्ये कसं असतं की सोनं हा नॉन पेरिशेबल आहे, पण जुनं डिझाईन कुणाला आवडत नाही, त्याच्यामुळे नवीन नवीन लाईट वेटचे दागिने हे सगळं बघणारा जो ग्राहक आहे तसा ग्राहक तुमच्याकडे आहे का, किंवा मग आपल्या ग्राहका एकदा आल्यानंतर तो ग्राहक परत परत माझ्याकडे कसा येत राहील, म्हणजे हा बिझनेस माझा पुढे कसा जाईल, या विचारसरणी ठेवणं त्यांनी आवश्यक आहे त्याच्यामध्ये.
कोणताही व्यवसाय. बरोबर. हं, हं. खरं आहे. हं. हां. हं, हं. हां. हं, हं. हं, हं. हं. खरं आहे. म्हणजे फक्त पैसा मिळतो म्हणून अ, करणं हा खरं तर उद्देशच नाही त्या गोष्टीचा, व्यवसायाचा.
नाहीये, खरंय खरंय, अगदीच बरोबर. हो
बरोबर. आता आपण बघतो की अ, सोन्याची पेढी असेल किंवा अगदी छोटंसं दुकान असो किंवा शोरूम असो, अ, प्रत्येक ठिकाणी अ, पुरुष अ, त्या दुकानावरती असताना आपल्याला दिसतो.
हो
शोरूममध्ये बघायचं झालं तर काउंटरवर पुरुष असतो, पण इतर ठिकाणी स्त्रिया आपल्याला बघायला मिळतात.
हो अगदीच. हो.
तर ही नेमकी तफावत का आहे किंवा अ, सोन्याचा व्यवसाय करणं ही फक्त कोणी करणं गरजेचं आहे, स्त्रियांनी करणं गरजेचं आहे, पुरुषांनी, की असं काहीच नाहीये? तर त्याबद्दल.
अ, खरं तर ना विद्या मॅडम, कसं आहे की व्यवसाय म्हटलं की तो जेंडर बायस नसतो, ठीक आहे ना.
हं. हं, खरं आहे. हो.
म्हणजे माझ्या ओळखीतलं तर सोन्याच्या व्यवसायापेक्षाही माझ्या ओळखीतल्या तर अशा काही स्त्रिया आहेत की ज्या स्वतःचं गॅरेज आहे.
बर.
आता हे मोठ मेकॅनिकल वर्क जे आहे ते आपण म्हणतो की पुरुषांचंच आहे, पण असं नाही.
हं, हं.
पण माझ्या ओळखीतल्या एक स्त्री आहेत की ज्या स्वतः सक्षमपणे टू व्हीलर आणि फोर व्हीलरचं गॅरेज चालवतात.
बर.
मग आता व्यवसाय म्हणले की त्याच्यामध्ये जेंडर्स नाही, जेंडर येऊ शकत नाही.
हं, हं.
दुसरी गोष्ट, स्किल्स म्हटलं, बुद्धिमत्ता म्हटलं तर त्याच्यामध्येही जेंडर येत नाही. तर मग ज्यांच्यामध्ये हे बु चालवण्याचे स्किल आहेत, बुद्धिमत्ता आहे, त्यांनी तो व्यवसाय करावा.
नाही, बरोबर. खरं आहे.
आता तुम्ही म्हणाल की पुरुष म्हणालात तुम्ही, तर हो दिसतात जास्ती पुरुष, पण माझ्या ओळखीमध्ये अशाही काही उद्योजिका आहेत की ज्यांनी ज्वेलर्स आपले म्हणजे आपलं ज्वेलरीचं शॉप जे आहे ते त्या स्त्रीनी शून्यापासून वर आणलेलं आहे आणि आपल्या मुलांना एक वारसा आणि एक इस्टेट त्यांनी किंवा एक बिझनेस त्यांनी त्यांचा पुढे करून
हं, हं. हं. हां. हं, हं. बर.
हं, हं, हं.
दिलेला आहे त्याच्यामध्ये, की अगदी म्हणजे ही सुरुवात त्यांनी ज्या काळात महिलांना घराबाहेर पडण्याची परवानगी नव्हती तेव्हापासून त्या व्यवसायाला त्यांनी सुरुवात केलेली आहे.
हं, हं, हं. हां, हां, हां. बरं.
म्हणजे विचार करा ना, त्यावेळेस जर त्या स्त्रियांनी असं सुरू केलेलं आहे तर हे म्हणजे नक्कीच त्यांच्यासाठी एक मोठ्या टास्क असणार आहे.
हं. खरंय.
बरं, आता हे शिक्षणाने त्या व्यवसायाच्या बाबतीमध्ये इतर इन्फॉर्मेशन्स मिळतात, त्या काळी कोणती आलेली आहे?
हं.
बस आपल्या पिढीतल्या आधीच्या लोकांनी कसा केलेला आहे ते बघून बघून त्या शिकलेल्या आहेत.
हं. हं. खरंय.
पण माझ्या ओळखीतल्या अशा बऱ्याच स्त्रिया आहेत की त्यांनी छोट्या आणि मोठ्या गावांमध्ये असे व्यवसाय स्वतःचा सोन्याचा वाढवलेला आहे आणि आपल्या मुलांना सुद्धा तो पुढे दिलेला आहे चालवायला अगदी ह्याच्यामध्ये.
हं. हं. हं, हं. बरोबर आहे. आणि स्त्रियांचा विषय जर घेतला तर अ, घर सांभाळणं किंवा अ, पैशाची मॅनेजमेंट करणं असेल, कुठलीही गोष्ट असो, ती कशी करायची ह्याचं स्किल तिला आपसुकच अवगतच असतं जन्मतःच.
हो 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 इनबिल्डच असतं बायकांमध्ये मॅनेजमेंट <laughs> इनबिल्डच असते मी तर असं म्हणेन.
हां. <chuckles>
त्याच्यामुळे मला असं हा व्यवसाय काही जेंडर बॅलन्स नाही आहे. म्हणजे मी जेवढ्या ठिकाणी फिरले तिथं मी सगळे स्त्रिया पण पाहिल्यात, पुरुष आहेत.
हं, हं, हं.
काही ठिकाणी पुरुष दिसतात पण स्त्रियासुद्धा त्यांच्या मदतीला तिथे येतात.
हां.
त्याच्यामुळे हा व्यवसाय किंबहुना कोणताच व्यवसाय हा जेंडर बायस नसतोच.
अच्छा. हं, हं. खरंय. आता सोन्याचा व्यवसाय ज्यावेळी आपण सुरुवात करतो किंवा अ, छोट्यातून आपण समजा सुरुवात केलेली आहे सोन्याच्या व्यवसायाची, तर अ, नेमका तो व्यवसाय पुढं वाढावा म्हणून अ, चेनमध्ये ते शोरूम असणं गरजेचं आहे की एकाच शोरूमवर आपण तो व्यवसाय कंटिन्यू करू शकतो?
आता खरं पाहायला गेलं तर ना विद्या मॅडम, ही जे आहे हे त्यांच्या प्रत्येकाच्या इच्छेनुसार विचारानुसार असणं आहे.
हं. हं, हं.
जुन्या पिढींचं जर म्हटलं तर नाही, आम्हाला आमचं एक दुकानच बरं.
हां.
म्हणजे मी पुण्याच्या एका भागात राहत होते तर त्या भागात मी बघितलं की छोटी छोटी अशी दहा शंभर दोनशे स्क्वेअर फूटची छोटी छोटी दुकानं होती. ओनर आणि त्यांच्याबरोबर त्यांचं एक काम कारागीर किंवा मुलगा असं बसायचं आणि तेवढ्यावरच ते समाधानी होते.
हं, हं, हं. हं.
त्यांना काही फारसं वाढवण्याची इच्छा वगैरे नव्हती.
गरज वाटत नव्हती.
हां, पण काही व्यावसायिक मी असे बघितले की त्यांनी एकच शोरूम आहे, मोठं आहे, त्यालाच आधी छोटं दुकान होतं, मग त्याला मोठं आधुनिक स्वरूप, इंटेरियर चेंज करून रिडेव्हलपमेंट करून असे मोठमोठं करून त्यांनी व्यवसाय सुरू दोन तीन मजली करून त्या व्यवसाय केलेले आहेत.
हां. हं. हां. हं, हं, हं. बरं. हां, हां.
तर माझ्या ओळखीचे काही ज्वेलर्स असेही आहेत की ज्यांच्याकडे म्हणजे आपल्याला वेल नोन ब्रँड्स पण आपण ऐकतो की ज्यांचे प्रत्येक शहरामध्ये एक शोरूम आहे त्यांचं, असेही आहेत.
हं. आहेच. हो, हो. हो.
सो हे प्रत्येकाच्या आपापल्या इच्छेनुसार आहे. पण एक आहे की जेव जेवढा व्यवसाय वाढवाल तुम्ही, ज्याचे व्याप जेवढा वाढवाल तेवढा तुम्हाला त्याच्यामध्ये सिस्टीम, प्रोसेस या गोष्टींची काळजी घ्यावी लागते.
हं, हं, हं. हां, हां. हं.
कारण आपल्याकडे विकलं जाणारं जे असतं ते एक मौल्यवान धातू असतो.
बरोबर. हं. खरं आहे.
त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही एकापासून चेन स्टोअर तयार करायला लागतात तेव्हा तुम्ही ब्रँड डेव्हलपमेंटचा प्रवास करा सुरू करतात आणि ब्रँड डेव्हलपमेंटचा जेव्हा तुम्ही प्रवास करतात आणि सगळीकडे तुमचं नाव होतं त्यावेळेस तुमचा कस्टमरच्या बद कडनं तुम्हाला पॉझिटिव्हच फीडबॅक होणं गरजेचं आहे.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं, हं.
निगेटिव्ह आला तर तुमच्या ब्रँड व्हॅल्यू कमी होऊ शकतात.
अच्छा.
त्याच्यामुळे विस्तार वाढवताना, व्यवसायाचा व्याप वाढवताना तुम्हाला तेवढीच काळजी घेणं सुद्धा तुमचं वाढतं.
हां. काम आहे.
तर हे प्रत्येकाच्या ह्याच्यावरती आहे, इच्छेवरती आणि मनावरती आहे की त्यांनी एकाच दुकानावरती त्याला विविध ह्याच्या म्हणजे काही दुकानं आहेत, जसं नगरमध्ये मी जात होते तर त्यांचं एका छोट्याशा घरा घरगुती ह्याच्यामध्ये त्यांचं दुकान होतं.
खरंय. हं. हं. हां, हां. अच्छा.
पण तेच आता त्यांनी त्या घरगुती दुकान ते तसंच चालू ठेवलं, कारण की जुने कस्टमर त्यांच्याकडे येणारे आहेत, त्यांना त्याच दुकानाची सवय आहे खेडेगावांमधले वगैरे.
हं, हं, हं. बरोबर. हो. हो, हो.
पण काही आधुनिक न आता नगरच मोठं वाढायला पण लागलं आहे, तर त्यांनी त्यांचं एक शोरूम एक आधुनिक तीन मजली असं केलं की जिथे तो आजकालचा यंग जनरेशन तिथे त्यांना तिथे यायला आवडेल असं.
हं, हं. बरं. नवीन हां. बरं.
तर हे काळानुरूप तुम्ही करत जाणारा बदल आणि स्वतःची इच्छा आणि विचार याच्यावरच अवलंबून आहे दुसरं.
हं, हं, हं. अच्छा.
हां, कंपल्शन कशाचंच नाही आहे त्याचं.
छान. नाहीये. ओके. स्मिता मॅडम, या भागात खरंच खूप छान माहिती मिळाली. अक्षरशः व्यवसाय कसा सुरू करायचा, इथपासून तो डेव्हलप कसा करायचा याच्या टिप्स मला वाटतंय आपल्या व्यावसायिकांना मिळालेल्या आहेत. अगदी नवीन व्यवसाय सुरू करणारा सुद्धा तुमच्या या काही टिप्स जर त्यांनी विचारात घेतल्या तर नक्कीच छान पद्धतीनं व्यवसाय हा सुरूच करू शकतो.
हो हो, अगदीच अगदीच अगदीच.
बरोबर ना?
हो ना. आणि त्यांना पॅशन, माझी माझीही पॅशनच आहे की अशा व्यावसायिकांना मदत करणे आणि त्यांचा व्यवसाय वाढवणे, ह्याच्यासाठी माझ्याकडनं जे मला देता येईल ते मी त्यांना देत असते.
हं. हं. छान.
त्याच्या
<laughs> खरंच खूप छान. तर श्रोते हो, आत्ताचा आजचा हा भाग आजचा हा भाग तुम्हाला खरंच आवडला असेल आणि ज्या काही तुम्हाला छान टिप्स मिळाल्या, ज्या मोलाच्या आहेत, त्या टिप्स जर तुम्ही अंमलात आणलात, विचारात घेतलात आणि खरंच जर तुम्हाला हा व्यवसाय सुरू करावा असा वाटत असेल तर नक्कीच तुम्ही तो अजून काही माहिती जशा स्मिता मॅडम कन्सल्ट करतात तशा लोकांकडून तुम्ही घेऊन जर हा व्यवसाय सुरू केला तर खूप चांगलीच गोष्ट होईल तुमच्यासाठी आणि आपल्या ग्राहकांसाठी सुद्धा. तर स्मिता मॅडम, तुम्ही आजच्या या भागात जी काही माहिती आपल्या श्रोत्यांना, व्यावसायिकांना दिली ती खरंच खूप छान होती. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
तुमचेही खूप खूप धन्यवाद विद्या. <laughs>
तर श्रोते हो, आत्तापर्यंतचे आपले सहा भाग तुम्ही नक्की ऐकले असतील. आत्तापर्यंतचे झालेले सगळे भाग तुम्हाला कसे वाटले हे आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही विचारू शकता आणि तुमचे चांगले फीडबॅकसुद्धा देऊ शकता. यासाठी तुम्हाला आपल्या इन्फिनिटी कम्युनिटी रेडिओचा जो काही ॲप आहे त्या ॲपवरती जाऊन चॅटरूममध्ये तुम्हाला तुमच्या या प्रतिक्रिया आणि काही प्रश्न असतील तर तुम्हाला नोंदवायचे आहेत. तेव्हा ऐकत रहा P C it is Infinity ninety point four F M, reflecting you.
श्रोते हो, सोनेरी नामा ही मालिका आत्ताच आपण ऐकलीत. सोन्याचा बिझनेस किंवा कोणताही बिझनेस सुरू करत असताना नेमकी कोणती काळजी घ्यावी किंवा कोणकोणत्या घटकांचा विचार करणं गरजेचं असतं आणि याचबरोबर हा सुरू केलेला व्यवसाय आपल्याला वाढवायचा आहे, ग्रो करायचा आहे, तर त्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे, अशा बऱ्याच टिप्स आज आपल्याला या भागातून मिळालेल्या आहेत. श्रोते हो, यापुढचे देखील बरेच भाग आपल्याला असंच नॉलेज देत राहणार आहेत, तेव्हा ऐकत रहा P C it is Infinity ninety point four F M, reflecting you.